नमस्कार, तर मी अनुप्रिया, homemakeranupriya या चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत. असं म्हणतात ना की वय आणि वेळ निघून जाण्याआधी आपण ना काही गोष्टी ना ह्या शिकून मात्र नक्कीच घेतल्या पाहिजे, कारण जाणारी वेळ आणि जाणारं वय हे काही आपण त्यांना थांबवू शकत नाही आणि ते गेल्यानंतर आपण कधीकधी आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते की आपण ही गोष्ट आधी जर केली असती तर. म्हणूनच असं म्हटलं जातं ना की काही गोष्टी अशा असतात की त्या वेळेच्या आधीच झाल्या पाहिजेत. मग असं वाटतं आपल्याला की आता आपण हे करू शकतो का, हा विचार आपल्या मनात कधी येऊ नये. म्हणूनच आता आपल्याला आपल्याकडे करायसाठी वेळ आहे, तर शिकण्यासारखं आपल्याकडे भरपूर सारं आहे, तर मग आपण ते शिकलं पाहिजे, ते गोष्टी केल्या पाहिजे, त्या गोष्टींमध्ये उतरलं पाहिजे आणि त्या गोष्टीमध्ये उतरण्याचं धैर्य हे आपल्यामध्ये आता आहे, तर आपण ते ओळखलं पाहिजे. आणि खरं सांगते, आपण जर ठरवलं ना तर आपण काहीही करू शकतो. तर सकाळची सुरुवात ही सगळ्यांची चहाने होते, तशी माझीही. सकाळीच मार्केटमधून जाऊन आले, भाजीपाला आणला, कारण आता थंडीचा भाजीपाला खाणं चांगलं असतं ना, तर सकाळीच मी भाजीपाला घेऊन आले आणि आता तो निवडायचा ना हे सगळ्यात मोठं टास्क असतं. पण मी ना त्याला जास्त काही हे घेत नाही, लाईटली घेते, कारण की भाजी निवडणं हे मला आता खूप सोपं झालं आहे. आणि यामध्ये ना मी तुम्हाला एक गोष्टसुद्धा सांगणार आहे. आता जे काही भाज्या येतात ना, जसं की आता मेथी येते, शेपू, ह्या ज्या काही हिरव्या पालेभाज्या असतात ना, पालक झाले, हे आपण हिवाळ्यामध्ये खाल्लंच पाहिजे. परंतु ते आणल्यानंतर ते निवडण्याचा एक वेगळाच टास्क असतो. परंतु मी आज तुम्हाला फक्त मेथी कशी निवडायची ना हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगेल, की जेणेकरून ना ते निवडत असताना तुमचा जो काही वेळ जातो ना तो एकदम कमी होणार आणि चुटकीसरशी तुमचं काम ना पटकन होणार आहे आणि ते निवडून तुम्ही पटकन भाजीसुद्धा कराल आणि खाऊनसुद्धा घ्याल, अशी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. आता काय माहीत मीच यूज करते का बऱ्याच जणी करतही असतील, मला काही माहीत नाही, पण मला हे खूप दिवसांनी माहीत झालं आणि मग मी आता तेच ट्रिक वापरते, तर तुमच्यासोबतही शेअर करावी असं मला वाटलं. तर आधी ना बाकीचे जे काही आहेत ना, म्हणजे भाजीपाला आणलं होतं, तर ते मी आधी टोपल्यात भरून ठेवते. आता सगळ्यात खाली टोपल्यात जेव्हा आपण भाजी भरतो ना, जेव्हा ज्यांच्याकडे फ्रीज नाही त्यांच्यासाठी सांगते, कारण माझ्याकडे फ्रीज नाही आहे. असं एक गोष्ट झाली होती की तेव्हापासून ना माझे मिस्टर फ्रीज नकोच म्हणतात घ्यायला, तर आमच्याकडे तर काही नाही आहे आता.
तर मी असेच टोपल्यांमध्ये किंवा कंटेनरमध्ये स्टोअर करत असते. तर सगळ्यात आधी ना जसे की जे हेवी असतात ना, जसे बटाटे झाले, वांगी झाली, हे आपण खाली ठेवायचे. नाही तर आपण जर टोमॅटो खाली ठेवले आणि त्याच्यावर जर का बटाटे वांगी हे जर ठेवत गेलो तर मग त्यांचा दम जाईल ना. तर म्हणजे ते सॉफ्ट असतात. तर आधी खाली मी बटाटे ठेवते, वांगे ठेवते, शिमला मिर्च वगैरे जे काही असेल ते, किंवा कांद्याला तर वेगळंच टोपलं असते माझं. आणि नंतर वरती टोमॅटो वगैरे मिरची हे असं काही ठेवत असते, जेणेकरून ना त्यांच्यावर दाब येत नाही आणि ते लवकर खराब होत नाही. आणि त्यानंतर सगळं काही भरून ठेवल्यानंतर मग मी आपली जी काही मेथी आहे ना ती मेथी घेतली. आता मेथी जेव्हा घेतो ना आपण तेव्हा ती नीट करायला ना बराच वेळ जातो, त्यासोबत कोथिंबीर नीट करायलासुद्धा वेळ जातो. तर मी काय करत असते, आता ही जी जोडी बांधलेली आहे ना, काय जण काय करतात, ती जी दोरी असते ना जोडी बांधलेली ती सोडतात आणि मग एक एक काय म्हणू आपण त्याला फांदी काढून त्याची पानं तोडत राहतात. तर ते ना त्याच्यात वेळ जातो बराचसा. पण मी काय करते माहिती आहे का, <clears throat> ही जी मेथी आहे ना, ही मेथीची जोडी बांधलेली ना मी अशीच राहू देते. आणि नंतर आपल्या घरी जे काही चाकू असेल, सुरी असेल किंवा कोणाकडे पावशी असतं ना, तर त्याने कापते. पण ते सांगण्याआधी ना मी आधी चहा करून घेते, कारण की आता थंडीचे दिवस आहेत आणि माझा घसासुद्धा बसलेला आहे, आता सर्दी येईल बहुतेक. तर अद्रक टाकून तुम्ही हिवाळ्यामध्ये ना नक्की चहा प्या दिवसातून 2 वेळा तरी. आणि तसं तर मी नाही सांगणार, कारण मला चहा दिवसातून 2 वेळा काय 3 वेळा दिला तरी मी पिणार. पण तुम्हाला मी सांगते, जर का तुम्हाला असं वाटत असेल सर्दी खोकला होऊ नये तर तुम्ही दिवसातून एकदा तरी ना अद्रकचा चहा नक्कीच घ्या. म्हणजे अद्रकच्या चहाने काय होतं ना की आपले जे की शरीरामध्ये जे काही बॅक्टेरिया असतात ते सुद्धा जातात, म्हणजे घशामध्ये असणारे, आणि शरीरालासुद्धा चांगलंच असतं ना. आता इकडे बघा माझा दक्ष झोपला आहे, तोवर मग मी चहा घेऊन घेतला आहे आणि मग भाजी तर निवडून ठेवली होती, फक्त आता जी की मेथी होती ना आणि कोथिंबीर. आता कोथिंबीरला ना आमच्याकडे आम्ही सांबारसुद्धा म्हणतो, आता काहीकडे कोथिंबीर म्हणतात. आता मी जेव्हापासून इकडे आले ना तेव्हापासून मी सुद्धा कोथिंबीर म्हणते. गावाकडे होते तेव्हा कसं रुटीनमध्ये बोलीभाषेमध्ये जे शब्द असतात ना आपण ते बोलत जातो, कारण समोरचे आपल्यासोबत तेच बोलतात आणि कानावर तेच पडत जातं. तर तो विषय नंतर बोलू. तर ही जी काही मेथीची जुडी आहे ना, आता ही दोरी कापायची नाही, डायरेक्ट त्याला पकडायचं आणि जे काही ते दोरी बांधलेली आहे ना तिथूनपासून आपला जो काही चाकू आहे ना तिथून त्याला असे कट मारून घ्यायचं, म्हणजे ते पूर्ण कट करून घ्यायचं. आता इथपर्यंतच त्याला पानं असतात ना, त्या खाली तर देठाला काही एवढे पानं नसतातच. आणि मग ते असं मी कापून घेत असते आणि हे झालं वेगळंच होते मग ते डायरेक्टली. आणि आपल्याला मग ते उरलेली जी आहे ना वरची, तर ती निवडायला ना एकदम इझी जाते. हे बघा आता याला काही एवढे काही पानं नाहीत काय नाही, आणि इझिली हे वेगळंसुद्धा झालं आणि खूप राडासुद्धा झाला नाही आणि आपण ते डस्टबिनमध्ये कचऱ्यामध्ये टाकून देऊ शकतो. आता हे बघा.
आता याला जे काही काही थोड्या थोड्या काळ्या राहतात ना, तर आमच्या आजी सांगायच्या की ह्या ज्या काळ्या असतात ना, ह्या कोवळ्या असतात आणि हे जास्त खुडू नये, तर ते सुद्धा चालतात भाजी. तर आपण तर जर का कोवळ्या असतील तर ठेवायच्या, नाहीतर मग आपण काय करायचं की वरच्या वरच्या जे काही काळ्या असतात ना ते आपण काढू शकतो. आता मी जर का भाजी खूप कोवळी असली ना तर मग मी ते थोड्याच काढते, किंवा भाजी जास्त झालेली असली किंवा ते जाड काळ्या असल्या तर मग मी त्याच्या काढूनसुद्धा टाकते. तर हे बघा किती लवकरात लवकर आपली भाजी अशी निवडून होते. आणि ही भाजी ना आम्ही जशी तव्यावर करून किंवा भाजी करून खातो ना, तसं आमच्याकडे ही भाजी ना कच्ची खातात. म्हणजे जेवणासोबत जेव्हा आपण जेवण करतो ना तेव्हा ही भाजी धुवून कच्चीसुद्धा खातात, जसे की आपण काही जण कांदा खातात ना तसं. तर आता मला असं वाटलं की आता काही काळ्या आहे त्याच्यामध्ये, तर हे चुटकीसारखे निघून जातात, त्याला काही खूप वेळ असा लागत नाही. तर मी असं 2-3 जरी एका हातात पकडलं ना तर हे पटापट पटापट निघून जातं. आणि बघा किती सोपी methi nivdnyachi paddhat आहे. तुम्ही जर का तो पूर्ण असा पसरा काढून बसत असाल ते दोरी सोडून, तर ते सोडणं तसं करणं सोडून द्या आणि असं एक चाकू घ्या आणि पटकनमधून जिथं दोरी बांधलेली आहे तिथून कट करू अशा प्रकारे मेथी निवडायला सुरुवात करा. आणि जर काही पद्धत तुम्हाला माहिती असेल तर फारच चांगलं, आणि माहीत नसेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता माझी मेथी झाली होती आणि नंतर आता मला करायची होती कोथिंबीर म्हणजे संभार. तर आमच्याकडे त्याला संभारच म्हणतात. आणि इकडे आम्ही आलो तर तेव्हापासून मी ऐकायला लागले की कोथिंबीर. आता मला कोथिंबीरसुद्धा माहिती होतं, पण कसं आपण जिकडे राहतो जसं बोलतो ना आपल्या सोबतचे शेजारचे आपण तसंच बोलत असतो नाही का. तर मग हातोहात मी कोथिंबीरसुद्धा निवडून घेतली. तीसुद्धा ना आता कोथिंबीरला ना त्याच्या खालच्या देठापर्यंत पानं असतात, तर ते आपण तसं हाताने असे पानं तोडून तर किंवा त्याचे काही जण असे म्हणतात की कोथिंबीरचे जे काही काळ्या असतात ना त्या खूप कोवळ्या असतात, तर मग त्यासुद्धा काळ्या आपण भाजीमध्ये यूज केल्या पाहिजे, त्या फेकून नाही दिल्या पाहिजे. हे मोठ्या म्हणजे जुन्या जाणत्या माणसांचं असं बोलणं आहे की ते काहीच गोष्ट वाया गमवत नव्हते, तर त्याचा यूज कर. आणि आपलं असं असतं की थोडं वरचं वरचं कट केलं आणि बाहेरचं बाकीचं फेकून दिलं. तर त्यांना त्या गोष्टीची जाण आहे, त्यांनी ते दिवस भोगले आहेत म्हणून ते आपल्याला सांगत असतात. तर कधी कधी त्याचं आपल्याला हे वाटतं की काय हे सारखे सारखे सांगतात, पण त्यांच्या सांगण्यातसुद्धा ना खूप मोठा पॉईंट असतो. आणि तो जर का आपण त्या गोष्टी अनुभवल्या नाहीत म्हणून आपल्याला त्या गोष्टीचं काही वाटत नाही. परंतु ह्या कोथिंबीरला ना जर कोवळ्या काळ्या असल्या ना तर मी ते सुद्धा ना काळ्यासुद्धा काढून घेते, म्हणजे कोथिंबीरसोबत. आणि ते आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करताना किंवा तसंही भाजीत टाकताना आपण छान कट करून टाकल्या ना तर छानच होते आपली भाजी. आणि ह्या काळ्या तशा कोवळ्याच असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मेथीची भाजी कशी निवडायची आणि कशी कट करायची, त्यासोबतच कोथिंबीरची भाजीसुद्धा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील ना किंवा काही सजेशन असेल किंवा तू हे सांग किंवा ते सांग किंवा इथं चुकतंय किंवा तिथं चुकतंय, तर मला नक्की सांगा. आणि आता मी जे काही रेडी रंगोलीचे व्हिडिओ बनवते ते सुद्धा बऱ्याच जणांना आवडतात, तर ते सुद्धा मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्ही माझ्या चॅनलवर कोणी जर बघत असेल नवीन, तर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत राहतील. नवीन नवीन कंटेंट बनवण्याचा मी नक्कीच विचार करेल. आता नवीन वर्षापासून बरंचसं म्हणत आहे की काहीतरी नवीन करायचं आहे आपल्याला. आता काहीतरी करायला नवीन वर्षाची तर काही गरज पडत नाही असं मला वाटतं, कारण प्रत्येक दिवस हा नवाच असतो. परंतु तरीही या नवीन वर्षात ना मी बऱ्याच गोष्टी अशा प्लॅन केल्या आहेत की त्यासुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आणि संध्याकाळी ना मी मस्तपैकी गाजराचा हलवासुद्धा केला. माझ्या अप्पूला खूप आवडतो, पण तिला त्याच्यात तूप आवडत नाही. आता तुपाशिवाय हलवा छान होईल का? तरीसुद्धा मी ना थोडंसं तूप टाकते छानपैकी. त्याच्यामध्ये आपलं इलायची, खोबरं किस, दूध आणि हे सगळं मिक्स करून ना आठवड्यातून एकदा तरी गाजराचा हलवा मी करतेच. अप्पू तर खातेच, पण दक्षसुद्धा ना आवडीनं खातो, कारण खायला तो तसा तो गोडच लागतो. परंतु हे करत असताना आपल्या हातात जातात मात्र ते नक्की, माझे तरी जातात <laughs> कारण की हे खिचायला ना भरपूर वेळ जातो आणि हात दुखतात ना ते वेगळेच. आता असा रेडी झाला होता माझा गाजराचा हलवा. तर मग सगळ्यांनी ना मस्तपैकी खायला बसलं ना तर बस 10 मिनिट लागतील खायला, पण आपल्याला करायला वेळ मात्र खूप लागणार. आणि हेच असतं ना की एका हाऊसवाईफची लाईफ. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.